नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बसस्थानकात पडलेल्या चोराकडून 4.5 तोळ्याच्या बांगड्या जप्त. मध्यवर्ती बसस्थानकात महिलेच्या हातातील 4.5 तोळ्याच्या बांगड्या चोरताना नागरिकांनी सूरज सुरेश टिंगणे, वय 34, फडके रोड, ठाणे याला पकडून क्रांती चौक पोलिसांच्या स्वाधीन केलं. तर दोन साथीदार 2.5 तोळ्यांची बांगडी घेऊन पसार झाले होते. दरम्यान क्रांती चौक पोलिसांनी सूरजकडूनच तपासात दोन्ही बांगड्या हस्तगत केल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील माने यांनी शुक्रवारी दिनांक 10 रोजी दिली. फिर्यादी लताबाई कारभारी गायकवाड, वय 65, राहणार हिवरखेडा, तालुका कन्नड यांच्या तक्रारीनुसार त्या रविवारी दिनांक 5 रोजी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या भाचीसह चाळीसगावकडे जाणारी बस पकडत होत्या. त्यांच्या पाठीमागे उभ्या असलेल्या काही तरुणांनी त्यांच्या हातातील पाटल्या कटरने कापून चोरल्या होत्या. तेव्हा नागरिकांनी सूरजला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. तेव्हा एकच बांगडी त्यांच्याकडे होती, मात्र दुसरी बांगडी त्याचे दोन साथीदार घेऊन पळून गेल्याची नोंद गुन्ह्यात होती. पोलिसांनी तपासात अंबरनाथ येथे जाऊन दुसरी बांगडीही जप्त केली. मात्र दोन्ही साथीदार हाती लागले नाहीत. त्यांचा कसून शोध घेतला जात आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त पंकज अतुलकर, ACP सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील माने, उपनिरीक्षक उत्तम जाधव, वीरेश बन्ने, धनपाल लोखंडे, रवी खरात, देविदास खेडकर यांनी केली. सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी सूरज हा मुंबईत टॅक्सी चालवतो. बारमध्ये काम करणाऱ्या तरुणींना अंबरनाथ ते उल्हासनगर अशी दररोज ने-आण करण्याचं त्याच्याकडे काम होतं. मात्र नवरात्रीमुळे तरुणी बंगालला निघून गेल्याने त्या काळात त्याच्याकडे काम नव्हते. काही मित्रांनी त्याला पैसे कमव म्हणून तेथे सोबत आणले होते. त्याच्या दोन मित्रांनी बसस्थानकातून बांगड्या चोरल्या, मात्र पळताना तो नागरिकांच्या तावडीत सापडला व अन्य मित्र पसार झाले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.